आता हे कुंता का करते आतापर्यंत घरी? हं याचेच आहे. तिला सांगितली ना, मग तिच्यानंतर मी ललितालाही सांगायला गेली, हं अजून कावेरीलाही सांगायला गेली, तरी हे याचेच आहे. मला तर वाटला येऊन गेली का का बाबा घरी. अजून घरी येऊन मी विस्तो पेटवून अंधन मांडली, येतो म्हटलं ना झोपली तर नाही बाबा.
ए आई, आई का बनवून राहिली तू? हं चूल पेटवली ना, गंज मांडली एवढा मोठा, का बनवून राहिली? दे ना आई मला दे ना, का बनवली तर?
अरे बापा काही नाही आहे तिथं, पाणीच मांडलाय, पाणी गरम करून राहिली, अंधन मांडला आहे पापडाच्या पिठाचा, मग त्याच्यामध्ये पापडाचा पीठ उकळी.
अरे वा, पापडाचा पीठ, हं, मग मला खायला मिळेल.
खासीन खासीन. पहिले माझं एक काम कर, जा बरं हं गुड्डीच्या घरी जा, कुंता मावशीला बोलवून आण बरं, गेली होती तरी यायचीच आहे.
आता आई तू बोलवायला गेली होती तरी मी कशाला जाऊ? हं फालतूमध्ये
अरे तर जाशील तर काय झालं, एकाच काम सांगितलं तर बिलकुल ऐकतच नाही तू तर.
ऐकायची गोष्टच नाही आहे आई. हं तू गेली होती ना सांगायला, मग नाही आल्या तर राहू दे.
हम्म, भलताच हुशार आहे, नाही आला तर राहू दे, तूच लाटू लागशील मोठा पापड.
आई वाळू टाकीन ना मी, वाळू टाकी लागीन.
हम्म, पाहतो ना आता, हं, वाळू टाकू लागते, हं, त्या पापडाजवळ बसून राहायची, गाई ढोरं येतात ना खातात.
हो ना, हो हो. ते मावशी आली बोलवायला का तू कशी पटकन जाते? हं मग मावशी येते का आपल्या घरी तू बोलवते तर?
अरे येते रे, येते नाही तर का? हं? येतो तर म्हणाले बापा, आता का झालं तर का माहीत. हं, राहू दे आता, उकडून व्हायचाच आहे पीठ, पाहतो वाट. आता तूही नाही जाऊ म्हणत आहे ना, आता नाही ऐकत आहे ना, नाही जाऊ म्हणते ना, येशील आता इकडे पापडाचा पापडाचा पीठ खायसाठी देते तुला.
का आई तू पण
मग दिमाग खराब करते ना, ऐकत नाही ना काही नाही. हा जा म्हणली बोलवायला तर तिथं ऐकून नाही राहिला. ते कुंता तर आता पाच मिनिटातच येतो म्हणत होती, तर का झाला ना का नाही बापा, थोडंसं जा ना, मला चिंता होऊन राहिली.
हो माझी मा, हो जातो जातो, तू शांत हो बापा, शांत हो.
मग आता पहिलेच ऐकलं असतं तर? हं? नाही, जेव्हा रागवला ना तेव्हाच ऐकतात हे पोरं, नाही तर बिलकुल ऐकतच नाही. चांगल्यानं प्रेमानं सांगितले आधी, जा बेटा जा बेटा, तर नाही नाही, जेव्हा रागवली तेव्हा मग सरळ झाला. बापा अजून वापस आला का?
आई येऊन राहिली ना मावशी, दिसली मला तर मी वापस आलो मग.
कुंता काऊन खूप वेळ लावली ना तू तर? ती बोलवायला आली तर का म्हणत होती? हं आता पाच मिनिटात येतो म्हणाली तू. हो ताई तू गेली, मग म्हणलं आता पाच हो दहा मिनिटात जाते बापा. लाटणा वगैरे बघितली, धरली हातामध्ये, निघतच होती, तर मग हे गुड्डीचे बाबा आले. बापा ते तर सरपंच भाऊच्या घरी गेले होते ना? हो तर ते मशीन आली म्हणून आले घरी बारदाना न्यासाठी, पोते वगैरे नाही का, मग त्याच्यामध्ये टाइमपास झाला. असा असा मी तर बापा आतापर्यंत काऊन नाही आली म्हणून आता सोनूला पाठवतच होती. हो दिसला दिसला मला बाहेर येताना, मग अजून मला पाहिलं ना आला इकडे आतमध्ये. हम्म तुला बोलवायलाच येत होता. का ताई बोलवायला पाठवत होती? हां येणार नव्हती का मी? नाही नाही तसा नाही, पूर्ण भरोसा होता येणार आहे म्हणून, पण मी म्हणलं आतापर्यंत आली नाही, काही झाला तर नाही बापा. हं म्हणून मला चिंता व्हायला लागली, म्हणून मी पाठवत होती. हा ताई, तू ना मोठ्या लवकर टेन्शन घेते. नाही बापा, टेन्शन वगैरे काही नाही घेत. हं? मी म्हणलं का झाला, काही झाला तर नाही बापा, हं? म्हणून असा वाटत होता मला. झाला का तर ताई पीठ वगैरे चुरून झालं? नाही नाही, आता तर अंधन मांडली. ताई किती पीठ उकडून राहिली तर पहिले अदली भराच्या उकडते असं का? मग किती पाणी टाकली? आपला हा पाणी प्यायचा गडबा लोटा नाही का, त्याच्या भर पीठ आहे तर त्याच्या भरच पाणी टाकली. असं का? जेवढा पीठ राहिला तेवढाच पाणी टाकायचा का? हो हो, जेवढा पीठ राहिला ना तेवढाच पाणी टाकायचा. आता वाजून राहिला, आला असेल खरखर अंधन. चल मला उकडता नाही येत, मी पाहते. हं? आल्या पाहिजे ना. ताई आण ना पीठ आण ना, मी करते, तू सांग मला. हो हो आणते आणते. ते लाटणे धरू धरूच घुमून राहिली, एका ठिकाणी ठेवून दे ना तर. अरे हो खरं. ए सोनू, हे घे लाटणे ठेव का बेटा तिथं? नाही नाही, हे तर रजनी याचीच आहे. हं? येतो म्हणलं ना आता पटकन, आणि याचीच आहे. ते शांतताई तिकडे म्हणेल, हं? ह्या याच्याच आहेत बापा, येतो म्हणाल्या ना. आता एकटी जाईन तर तशीही म्हणेल हे रजनी, माहीत तर होता तर दोन मिनिट थांबू नाही शकल्या.
बापा ललिता, तू तर पापड लाटायला जातो म्हणत होती ना, घरीच आहे ना?
हो जात होती, पण हे रजनी येतो म्हणाली तर तिची वाट पाहून राहिली. हो ना, तुम्ही तर झोपतो म्हणत होते ना, काहून उठले तर कुठे चालले?
अरे झोपलो होतो, त्या रमेशचा फोन आला, बाबूराव भाऊ म्हणते घरी असशील तर ये म्हणते वावरात.
वावरात? वावरात कायच्यासाठी?
मशीन लागली म्हणते मक्का पिसायची.
असं का?
आता घरीच आहो तर चालली जातो.
हां जा ना तर जा. हो ताला लावून घेईन मी. हां चाबी ठेवीन मी आपल्याजवळ, जर लवकर आल्या तुम्ही घरी माझ्या यायच्या आधी तर याल मग शांतताईच्या घरी. हां चाबीसाठी.
हो हो येतो येतो.
चला आता दरवाजा लावू दे आणि जाऊ दे बाबा, हे रजनी काही येत नाही. तिच्याच घराकडे जाऊन पाहते आता ताला तुला लावून. हो ललिताबाई, कोण आवाज देते बाबा? अरे सूर्यकांत, का झालं बोल ना. कुठे चालल्या का ताई तुम्ही? हो पापड लाटायसाठी चालली शांतताईच्या घरी. असं का? आता बनवून राहिले का? आतापर्यंत बनवलंच नाही शांतताईना पापड? नाही झाले होते त्यांचे बनवून, राहिले होते. त्या लग्न बिग्नाला गेले आणि मग पाऊस वगैरे आला होता ना, मग आपला गावच्याच लग्न सरपंच ताईच्या घरच्या, मग राहिले तसे करता करता. असं असं. का म्हणतो सूर्यकांत, काही काम होता का? मी याच्यासाठी आली, भाजी पाहिजे होती. कशाची भाजी बनवल्या? माझ्या मुलगानं खाऊन नाही राहिला, भाजी बनवली तर मी. आमच्या घरी का भाजी? कोवळ्याची भाजी आहे, न्या ना, आहे आहे. अट बापा, आमच्याही घरी तेच तर भाजी आहे कोवळ्याची, नाही खाऊ म्हणते म्हणून म्हणली आता तुमच्या घरी कशाची भाजी आहे बापा, वांग्या बिंग्याची असेल तर नाही म्हणत होती. नाही नाही, मी कोवळाच बनवली. आता राहू दे, आता चटणी गिटणी बनवून देते त्याला. हा ना बाबा, असाच जिद्द लावते. हं?
एक तर माझे कपडे राहतात शिवायचे आणि याच्या मधात येते. मी हा नाही खात तर तो नाही खात, मला हा बनवून दे तर तो बनवून दे, असा ना दिमाग खाऊन टाकते. हं पोरांच्या तसाच राहते. आमचा चिक्कू तर एवढा मोठा झाला तरी आल्यावर तसाच घनघन लावते. नाही तर का, पण त्यालाही समजायला पाहिजे ना. आता मी कपडे बिपडे शिवते, हां मला किती कामं होतात. तरी तुमच्या इथला मुलगा ना करते बापा कामं करते. तुम्ही कपडे शिवत वगैरे राहिले करते का बापा? ताई सांगता कुठं कामं करते? नाही तर का, झाडझूड बिडझूड करताना दिसते ना. हो हो तेवढा करते. हं कचरा बिचरा राहिला, बेड वगैरे बरोबर नाही राहिली तो साफसूफ करून झाडझूड करते. हो तो तेवढा काम करते, मग दुसरा काम नाही करत काहीच. तेरभर भात मांड म्हणावा ना, भात नाही बनवू शकत. मग बाहेर शिकायला जाईल तर कसा करते तर माहीत नाही. हम्म, आता काही टेन्शन नाही, मेस गीस लावला म्हणजे होते, काही करायची गरज नाही. हो पण आपण स्वतः केला तर कमी खर्च येते, मेसचा कमी खर्च येते का? हं न वेळेवर मिळते का? मिळते मिळते, सगळ्याच वेळेवर मिळते, पैसाच पाहिजे. आता आमच्या इथल्या पोरानं मेसच तर लावला. तरी पण कधी भूक लागली तर काहीतरी आपल्याला बनवता आल्या पाहिजे ना, थोडासा शिकल्या पाहिजे. आता मी कपडे शिवत राहतो तर कधी स्वयंपाक पाणीचे, आता कधी अर्जंटच राहतात ब्लाऊज वगैरे शिवायचे, तर मग केल्या पाहिजे की नाही? आता तेवढी पोरगी राहिली असती तर स्वयंपाक पाणी करून ठेवलं असतं. आली ना पोरीची आठवण. हं मग म्हणलं पोरगी होऊ द्या, तर ऐकलं नाही, एकटन पोरगा होऊ दिला. मला म्हणताना तुमच्याकडे तर एकच मुलगा आहे ना? माझ्याकडे तर एकच झाला बाई, मग दुसरा काही झालाही नाही. का करू? हं? मी काही ऑपरेशन बिपरेशन काही केली नाही. हो का म्हणता? एकच झाला बाबा, कुठे होता तर का माहीत, एकच झाला, दुसरा काही झालाच नाही. होती बाबा मला पोरीची आवड होती, पण झालीच नाही, झालाच नाही आता दुसरा, तर का करू मग? आहे ना आता पोरगा, मग सून आली का मुलीची कमतरता कमी होईल. हो हो बरोबर आहे. चल बापा, मी कशी गोष्टी तिथं रमून गेली. तिकडे बोंबलेल बाबा माझ्या पोरगा, माझी आई गेली म्हणेल तर तिकडेच लटकली म्हणेल. हो जा जा बनवून दे काही चटणी बिटणी, नाही तर मग कोणताच्या घरून आणून घे भाजी. आता त्याच्याही घरी कशाची भाजी आहे ना कशाची नाही, तर इकडेच्या इकडे जाऊनच पाहतो पटकन बनवून देण्यापेक्षा. काही कांद्या बिंद्याची चटणी बनवून द्यावा म्हणावं तर तसाही नाही ऐकत. वहिनी गेल्या असतील ना तिकडे पापड बनवायसाठी. हो गेली तर असेल म्हणा कोणता, पण घरी असेल ना, सुलका मावशी असेल तरी. हो हो मावशी तर असेल म्हणा. तशीच करतो आता, तिकडेच चालली जातं. कालच कोहड्याची भाजी बनवतो म्हणे, हं? रात्रीचीच भाजी असेल वाचली तर तेच खाल्लं असतील, पोरगा काही खात नसेल म्हणून आली आहे भाजीसाठी इकडे. नाही पण भलतीच बाई आहे बाबा हे. ताई तू तर सांगायला गेली होती ना, कोणीच नाही आले. हं चांगले माझे दहा बारा पापडाही लाटून झाले, हं तरी याचेच आहेत कोणीच. हो बाबा आता गेली तर होती सांगायला, हं तुलाही सांगायला आली तर तूही किती उशिरा आली, आता त्यांच्याही का सांगू बाबा.
पण ताई हो की नाही म्हणाल्या त्या? येतो तर म्हणाल्या बापा. हं? आणि म्हटली मी आता जाऊन विस्तोच पेटवते ना, अंदनच मानते म्हणली, लवकर या म्हटली. हो तर आता कमी वेळ झाला का? हं? पीठ उकडून झाला, चुरून झाला, लाट्या करून झाल्या, नाही माझे दहा बारा पापडे लाटून झाले. असाच आहे ना कुंता यांचा. हं? आपण जावा पटकन यांच्या घरी लवकर आणि पाय ना आता हं? बोलवल्यावरही किती उशीर करून राहिला ह्या. ताई त्या सोनूला पाठवा बरं, हं? बोलवायसाठी पाठवा बरं. हट बाबा कुंता, तो ऐकत नाही ना, तू जास्त घरी यासाठी मोठा कानकून करत होता. त्याला मग मोठ्या मुश्किलनं फुसलवली, जा बेटा म्हटली, हं? मग मी पापडाचा पीठ देते म्हटली खायसाठी. तर तेव्हा कुठं थोडासा मानला आणि रागवली त्याच्यावर. कुठं आला तर बोलवायला? येतच होता तर मी आली. हो नाही आला बोलवायला, पण सांगते आता कुठं ऐकणार आहे तो. थांब आता हा एवढासा चुरू दे मला, हं? मग मीच जातो ना काढते त्यांची वरात चांगली. अरे ये सोनू, सोनू काय बाई आता हा पोरगा पीठ खाल्ला आणि आता कुठं गेला? हं? त्याला म्हटली पापड लाट हे वाळू टाकशील म्हणून. हं? नाही आहे की हा नाही, असा नाही का माझा दिमाग खराब होऊन जाते या पोरायच्या बाई.
का झालं आई?
हो रे, तुला दहा वेळा सांगावं लागते का पापड वाळू टाकायला?
केव्हा सांगितली तर मला आई?
काय बाई आता हा मगाशीच सांगितले पीठ खात होता तर. हं? का पीठ खाऊन झाला की हे पापड वाळू टाकायला जाशील म्हणून.
आता पापड कुठे लाटले होते? व्हायचेच होते ना लाटून, आणि तिकडे पलंगही नेऊन नाही झाली आहे.
काहून तुला पलंग नेऊन ठेव म्हटली ना? अरे तर बाबा पहिले पलंग ने ना, हं? बाहेर पलंग ने आणि मग नंतर हे पापड ने आणि वाळू टाक.
नेतो ना आई, नेतो. आता पापड नेऊन घेतो तिकडे आणि पलंगही नेतो.
विशाल आहे ना घरी, विशालला नेऊन दे मग.
हो हो सांगतो.
ए सोनू पाय बरोबर पायपूड नको करू. हा हाय ना सोनू मोठा धजासारखा नेते. ताई दुसरा खाली टोपला आहे नाही का? आहे ना आहे टोपला. ए सोनू अरे इकडे ये.
आता पापड तर वाळू टाकू दे आई, थांब ना, येतो ना.
अरे वाळू टाकशील मग. मी का म्हणते ऐक पहिले, त्या किचन मध्ये ना टोपला ठेवला आहे एक, तो आण बरं पहिले आणून दे इकडे, हे पापड ठेवायसाठी.
हट बापा, किती एकावर एक कामं सांगते तर माहित नाही माझी आई. हो आणतो. हा वाला का टोपला आई?
हो हो तोच आण आण. बापा ललिता रजनी एक एक झोप झोपून आल्या का का मार म्हणल्या हं, पटकन येतो म्हणून मागे मागे आणि एवढा उशीर लावला. शांतताई मी ना ह्या रजनीची वाट पाहिली. हा मी म्हणलं आता हे येते बापा घराकडे, आलीच नाही. बसा बसा पहिले पापड लाटायला बसा, मग सांगा कारण सांगा मग नंतर. हो हो आणा ना तर ताटी गिटी द्या ना. जा ना ललिता, त्या तिथंच आहेत ठेवल्या, आण बरं.
अ ललिता, त्या रॅकमध्ये ठेवल्या आहेत त्यावाल्या आण. काहून हो रजनी, हं? काहून उशीर गेली यायला? पा तुम्ही सांगितल्या मग मी घरी गेली. ललिता ताईच्या इथंच होती ना मी, तुम्ही सांगितलं तर घरी गेली बाबा. तर आमच्या घरी होते पाहुणे. कुठले पाहुणे आले होते? माझ्या सासूच्या बहीण लेक ना बहीण सून आली होती. असा का? मला का माहीत, मी तर ग्रामपंचायतमध्ये गेली होती. मग घरी गेली तर त्यांचा नाश्ता बिस्ता केली. असा असा. मग आहेत का, गेले का? गेले ना. ते थांबले असते तर मी कुठं आली असती? त्यांना घरी एकटे ठेवून आली असती का? गेले गेले, कुठंतरी लग्न आहे म्हणत होते तर ते लग्नाला गेले. आता मी म्हणतो माझी वाट पाहायची कोणती गरज होती हं? ह्या ललिता ताईला यायला नाही पाहिजेत होता का? ते माझी वाट पाहत बसली. तरी मस्त कामं बिमं केलं असेल आणि आता का म्हणते हे रजनी नाही आली म्हणून वेळ लागली. मग ते पाहुणे जातच होते ना तेव्हा आले ह्या ललिता ताई. म्हणली मी बाबा आतापर्यंत गेल्या नाही का म्हटली. मग म्हणायला बसल्या वाट पाहत होतो म्हणते तुझी म्हणते. हं, जाऊ दे बाबा आता जाऊ दे. हं आता हे लाटून झाल्या पाहिजे, लाटून झाल्याशिवाय तुम्हाला काही सुट्टी नाही. पहिलेच सांगितली होती मी, दोन पायल्याचे आहेत म्हणून बनवायचे. काऊन कोणता बोलूनच नाही राहिली ना? हं आला तितक्या वेळच्या आम्ही बोलूनच नाही राहिली बाबा तू तर. काऊन नाही बोलेन ललिता ताई? हं आता मी पापड लाटून राहिली म्हणून काही बोलली नाही बाबा. आता तुम्ही बोलत होते ना शांतताई सोबत, ऐकत होते मी, का बोलू मी? नाही आम्ही आता उशीर आलो की नाही हं? तुझे तेवढे पापड लाटून झाले दहा बारा. हं तर राग आला असेल बापा तुला. उठ बापा, मला कशाला राग येईल? माझ्या घरी आल्या का तुम्ही? हं ताईच्या घरी आल्या, ताईला राग आल्या पाहिजे, मी कशाला रागवीन तुमच्यावर? आता मलाही उशीरच झाला नाही यायला, मी कुठं लवकर आली? असं का? तरी तर दहा बारा पापडे लाटून झाले हो कोणता. हो मी आली तर अंधन वगैरे येऊन गेला होता. मग मीच पीठ कसा उकडतात म्हणून मीच पीठ उकडली आणि ताईनं आता पीठ चूरचार केला, लाट्या बनवून दिल्या ना बाबा. तर आता मी लाटत आहो. दे ना तर कुंता ते लाट्या दे ना इकडे एक एक. हो हो देते. शांताताई ह्या अशा लाट्या खाऊन खुल्या ठेवल्या हां गंजामध्ये ठेवा आणि ताट झाकून ठेवा बाबा, अशा खुल्या नको ठेवा, पोपडी येते ना लाटीला. हां त्या दोन तीनच आहेत की नाही तर म्हणून त्या तशाच आहेत. ठेवली आहे ना गंजात, हे गंजातही आहेत लाट्या, त्या दोन तीनच आहेत तशा खुल्या ठेवल्या. असं का? ललिता पापड जमून राहिले की नाही? मस्त जमून राहिले ताई पापड तर. हं मस्त जमून राहिले, एकदम नरम नरम पापडाचा पीठ झाला, जास्त ताकदही नाही लावा लागत आहे. लाटा बापा पटापट मग. हा दोन पायल्याचे लाटायचे आहेत, पटकन झाल्या पाहिजेत. हो ना ताई, लाटून झाल्याशिवाय नाही जात ना आम्ही. हो बापा तेच म्हटली, आता एक तर उशीर आल्या, चार वाजवत का साडेचार वाजवत. हां पापड लाटल्याशिवाय घरी जायचं नाही. पहा ताई आता सरळ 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 लाटतो, तिघ्या जणी आहोत ना तुम्ही, फक्त तो पीठ चुरू चुरू द्या. हो हो मी लाट्या करू करू देते. ए सोनू, अरे पापड ने ना, दे ना लवकर, हा टोपला भरला ना.
हो हो आलो आलो.